वीस ऑगस्ट दोन हजार तेराचा तो दिवस, मॉर्निंग वॉकला जाण्याची वेळ आणि पुण्यातल्या बालगंधर्व पुलावर घडलेला गोळीबाराचा तो थरार. धाड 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 असा आवाज आला. डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांची भल्या पहाटे हत्या करण्यात आली. आज तब्बल अकरा वर्षांनी दाभोळकर हत्या प्रकरणाचा निकाल लागला. दोन जणांना जन्मठेप करण्यात आली, मात्र तीन आरोपींची सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता करण्यात येते, असं न्यायाधीशांनी निकालात म्हटलंय. शिवाय जन्मठेपेची शिक्षा झालेल्या आरोपींच्या मागे कोण होतं, म्हणजेच डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्या हत्येचा कट कोणी रचला होता, हेही समोर आलेलं नाही. त्यामुळे दाभोळकर हत्येचा निकाल लागला खरा, मात्र त्यांना न्याय मिळाला नाही, अशी चर्चा आता सुरू झाली. नेमकं काय घडलंय पाहूया. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्याध्यक्ष, सामाजिक कार्यकर्ते आणि विचारवंत नरेंद्र दाभोळकर यांची वीस ऑगस्ट दोन हजार तेरा रोजी पुण्यात हत्या झाली होती. या प्रकरणातील पाचपैकी तीन आरोपींची सबळ पुराव्याअभावी न्यायालयाने निर्दोष मुक्तता केली. डॉक्टर वीरेंद्रसिंह तावडे, संजीव पुनाळेकर आणि विक्रम भावे अशी निर्दोष सुटलेल्यांची नावं आहेत. तावडे याचा या गुन्ह्यात हेतू असल्याचं दिसून आलंय. त्याच्यावर संशय घेण्यासारखी परिस्थिती आहे. मात्र पोलीस आणि सरकार पक्षाला त्याचा गुन्हा सिद्ध करण्यात अपयश आल्याचं निरीक्षण न्यायालयाने नोंदवलंय. सुनावणी दरम्यान एका मुद्द्यावर युक्तिवाद सुरू असताना बचाव पक्षाच्या वकिलांनी दाभोलकर यांच्या हत्येच्या गुन्ह्याचं समर्थन केलं होतं. याबाबत न्यायालयाने संबंधित वकिलांवर ताशेरे ओढले. त्यामुळेच दाभोळकर यांना न्याय मिळाला का, असा प्रश्न उपस्थित होतोय. आरोपी सचिन अंदुरे आणि शरद कळसकर यांना न्यायालयाने जन्मठेपेची शिक्षा सुनावली. या दोघांनी नरेंद्र दाभोळकर यांच्यावर गोळीबार केल्याची कबुली न्यायालयात दिली. डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्या हत्येचा तपास पुणे शहर पोलीस आणि एटीएस कडे सोपवण्यात आला. नंतर तो सीबीआय कडे देण्यात आला. सनातन संस्थेशी संबंधित सातारा येथील डॉक्टर वीरेंद्रसिंग तावडे, जालन्यातील शरद कळसकर, छत्रपती संभाजीनगरमधील सचिन अंदुरे, ॲडव्होकेट संजीव पुनाळेकर आणि मुंबईतील विक्रम भावे यांना अटक करण्यात आली होती. डॉक्टर तावडे याला सनातन संस्थेच्या पनवेल येथील आश्रमातून अटक करण्यात आली होती. या सर्वांविरुद्ध पुणे येथील विशेष न्यायालयात दोषारोपण पत्र दाखल करण्यात आलं होतं. शरद कळसकर आणि सचिन अंदुरे यांनी डॉक्टर दाभोळकर यांच्यावर गोळ्या झाडल्या होत्या. ते पिस्तूल नष्ट करण्याचा सल्ला ॲडव्होकेट पुनाळेकर यांनी दिला होता, असं दोषारोप पत्रात म्हटलंय. या खटल्याच्या सुनावणीला प्रचंड विलंब झाला, त्यामुळे आंदोलनही झाली. विशेष न्यायालयात न्यायमूर्ती एस आर नावंदर यांच्या समोर अखेर हत्येनंतर आठ वर्षांनी म्हणजे पंधरा सप्टेंबर दोन हजार एकोणीस रोजी या प्रकरणाची सुनावणी सुरू झाली होती. सुनावणी दरम्यान अनेक धक्कादायक बाबी समोर येत गेल्या. सीबीआयकडून विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट प्रकाश सूर्यवंशी यांनी वीस जणांची साक्ष घेतली. आरोपींच्या वतीने ॲडव्होकेट वीरेंद्र इचलकरंजीकर, ॲडव्होकेट प्रकाश सालसिंगीकर, ॲडव्होकेट सुवर्णा आव्हाड यांनी अंतिम युक्तिवाद केला. विशेष न्यायाधीश पी पी जाधव यांच्या न्यायालयात गेल्या वर्षी ऑक्टोबरमध्ये सुनावणी पूर्ण झाली होती. निकाल राखून ठेवण्यात आला होता. न्यायालयाने तो निकाल आज म्हणजे दहा मेला दिलाय.
न्यायालयाने या प्रकरणात गंभीर निरीक्षणं नोंदवली आहेत. डॉक्टर तावडे याचा या गुन्ह्याशी संबंध होता, मात्र पोलिसांना ते सिद्ध करता आलं नाही असं न्यायालयाने म्हटलंय. सबळ पुराव्याअभावी तिन्ही आरोपींची निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. यावरून पोलिसांना पुरावे गोळा करता आलेले नाहीत असं दिसून येतं. गोळीबार करणाऱ्या दोन आरोपींच्या विरोधात पोलिसांनी सबळ पुरावे दाखल केलेत, त्यामुळे त्यांना जन्मठेप आणि प्रत्येकी पाच लाख रुपये दंडाची शिक्षा सुनावण्यात आली. उर्वरित तीन आरोपींच्या विरोधातही पोलिसांनी सबळ पुरावे गोळा केले असते तर त्यांनाही शिक्षा झाली असती. बचाव पक्षाच्या वकिलांच्या बाबतीत न्यायालयाने नोंदवलेले एक निरीक्षण चिंताजनक आहे. खटल्याची सुनावणी सुरू असताना एका मुद्द्यावर युक्तिवाद करताना बचाव पक्षाच्या वकिलांनी डॉक्टर दाभोळकर यांच्या हत्येचं समर्थन केलं असं निरीक्षण न्यायालयाने नोंदवलंय. या वकिलांवर न्यायालयाने ताशेरे ओढलेत. ही बाब अत्यंत गंभीर आहे, अशा पद्धतीने गुन्ह्याचं समर्थन करता येणार नाही. वकिलांनी भविष्यात ही चूक सुधारावी असं न्यायाधीशांनी निकालपत्रात नमूद केलंय. आरोपींवर संशय घेण्यास वाव होता असं असतानाही तपास अधिकाऱ्यांनी योग्य प्रकारे तपास केला नाही. युपीएचे कलमही सिद्ध होऊ शकले नाही. तसंच तपासात निष्काळजीपणा केल्यामुळे तीन आरोपींची सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता करण्यात येते असंही न्यायाधीशांनी निकालात नमूद केलंय. शिवाय जन्मठेपेची शिक्षा झालेल्या आरोपींच्या मागे कोण होते, म्हणजेच डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्या हत्येचा कट कुणी रचला होता हेही समोर आलेलं नाही. त्यामुळे दाभोळकर हत्येचा निकाल लागला खरा, मात्र त्यांना न्याय मिळाला नाही अशी चर्चा सुरू झाली. तुम्हाला याबाबत काय वाटतं? दाभोळकरांना न्याय मिळाला का? त्या तीन आरोपींची निर्दोष मुक्तता व्हायला हवी होती का? दोन आरोपींना झालेल्या जन्मठेपेच्या शिक्षेबाबत तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि Sarkarnamaला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.